Preview.
Shahu Maharaj निवडणुकीला उभारले त्यावेळी एवढं प्रेस्टीज भाजपकडून होणार नाही असं वाटलं होतं. राजर्षी शाहू महाराजांचा विचार दिल्लीत पोहोचला पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेचा विचार आहे. मुख्यमंत्री सगळ्या गोष्टी सोडून कोल्हापुरात बसलेले आहेत याचं कारण कळत नाही. शाहू महाराज आणि शिवाजी महाराजांच्या विचाराला ते विरोध का करत आहेत हे कळत नाही. आता जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. भाजपाला महाराष्ट्राबद्दलचा कॉन्फिडन्स नाही आहे म्हणून पाच टप्प्यात निवडणुका जाहीर झाल्या. महाराष्ट्रामध्ये किमान दहा वेळा मोदी येतील. राज्यातल्या भाजपच्या नेत्यांना कॉन्फिडन्स उरलेला नाही. मोदी आल्याने देखील राज्यात काही फरक पडणार नाही. महागाई, बेरोजगारी, घटना बदलण्यासंदर्भात त्यांच्या खासदारांची वक्तव्य आहेत. त्यामुळे लोकांनी महाविकास आघाडीसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. राजू वाघमारे कोण आहेत? त्यांना उत्तर देणे एवढे ते मोठे नाहीत. मुख्यमंत्र्यांचा कोल्हापुरात मुक्काम वाढलेला आहे. मात्र त्याचा काहीही परिणाम कोल्हापुरातल्या जनतेवर होणार नाही. कोल्हापूरकरांचा निर्णय पक्का झालेला आहे. आपल्या गादीचा सन्मान ठेवायचा, शाहूंचे विचार पुढे न्यायचे, त्यामुळे त्यांनी कशाचाही वापर केला तर त्याचा परिणाम कोल्हापूरकरांवर होणार नाही. त्यांना आत्ताच वारसदारांची आठवण का आली? एकदा ते म्हणतात हा आमचा घरगुती विषय आहे. भाजपने त्यांना चार्टर विमान पाठवून कोल्हापुरात आणण्याची वेळ आली. याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आता त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा राहिलेला नाही. काहीतरी उकरून काढायचं आणि लोकांची दिशाभूल करायची असे सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज या महामानवांचा नेटिव्ह सेट करायचा आणि इतिहास बदलण्याचे काम हे लोक करत आहेत.
प्रचाराचे रण रणधुमाळी तर वाढत आहे. मुख्यमंत्र्यांना कोल्हापूरसारख्या जिल्ह्यामध्ये येऊन तीन तीन दिवस स्टे करावा लागतोय. याचा अर्थ मुख्यमंत्र्यांचा कॉन्फिडन्स लूज झाला असं वाटतंय का, की काही वेगळ्या रणनीती असण्याची शक्यता आहे?
नाही, मला वाटते शाहू महाराज जी ज्यावेळी उभारले त्यावेळी आम्हाला अपेक्षा होती की एवढं प्रेस्टीज भाजपकडून होणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा विचार दिल्लीमध्ये पोचला पाहिजे ही सामान्य जनतेची इच्छा आहे आणि त्या इच्छेला अनुसरून पुढून देखील काही गोष्टी होतील अशी अपेक्षा होती. परंतु आता आपण बघतोय की सगळं सोडून ते इथं बसलेत. मला का कळत नाही की एवढा विरोध शिवाजी महाराजांच्या विचाराला, शाहू महाराजांच्या विचाराला ते का करतायत, हा प्रश्न निश्चितपणे आहे. परंतु मी म्हटलं तसं जनतेनंही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, नेमक्या दिशेला कुठल्या जायचं हे लोकांना कळतं.
मोदींच्या देखील आज एका दिवशी तीन सभा अ, राज्यामध्ये होत आहेत. अ, कसं बघता, वारंवार यावं लागतंय महाराष्ट्रात?
नाही, महाराष्ट्रात बद्दलचा कॉन्फिडन्स भाजपला नाही आहे म्हणून पाच टप्प्यात मुळात या निवडणुका जाहीर झाल्या आणि आता तीन वेळा, आता परत तीन वेळा, अजून पुढचे दोन टप्पे महाराष्ट्राचे आहेत, मुंबईचा टप्पा वेगळा आहे, अजून एक टप्पा आहे. मला वाटतं किमान दहा त्यांच्या भेटी होतील असं भाजपचे लोक त्या ठिकाणी सांगतात. याचा अर्थ राज्यातल्या नेत्यांवर कॉन्फिडन्स राहिलेला नाही. राज्यातलं नेतृत्व काही प्रमाणात यशस्वी आण आणण्यामध्ये या ठिकाणी ते पुढे येऊ शकत नाहीत, ह्या कॉन निश्चितपणे खात्री झालेली आहे. परंतु ते आल्यामुळं सुद्धा राज्यामध्ये फरक पडणार नाही, कारण की महागाई, बेरोजगारी आणि एकूणच घटना बदलण्यासंदर्भातली भाजपच्या खासदारांची वक्तव्य यामुळे लोकांनी महाविकास आघाडीच्या बाजूनं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे त्याचा परिणाम फार होणार नाही.
का- काल ख- राजू वाघमारेने एक पत्र राहुल गांधीचा, ज्यामध्ये ते छत्रपती एकूणच देशभरातल्या छत्रपती घराण्यांविषयी अ, बोल शिवसेना प्रवक्ता.
राजू वाघमारे कोण? कोण त्यांचं काय आहे, काय आहे, कोण आहेत? त्यांना उत्तर देण्याएवढे ते मोठे नाहीत.
पण त्याने अ,
नाही, त्यांना उत्तर देण्याएवढे त्यांचे मोठेच नाहीत तर
साहेब, ते पाच दिवस वास्तव्यास होते त्या हॉटेलच्या रूममधून पैशांचा महापूर बाहेर पडलाय kolhapur शहरात किंवा जिल्ह्यामध्ये, अशी एक माहिती आहे किंवा कुजबूज आहे. या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे?
नाही. मला वाटते आता चर्चा चालू आहे सगळीकडं वेगवेगळ्या पद्धतीनं, मुक्काम कशासाठी आहे आता आपल्याला कळून चुकलेला आहे, परंतु त्याचा काही परिणाम कोल्हापुरातल्या जनतेवर होणार नाही. कोल मी म्हटलं तसं कोल्हापूरकरांनी निर्णय पक्का घेतलेला आहे, आपल्या गादीचा सन्मान ठेवायचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे घेऊन जायचा. त्यामुळं काहीही वापर केला, कशाचाही वापर केला तर त्याचा परिणाम निश्चितपणे कोल्हापूरकरांच्यावर होणार नाही.
निवडणुकीच्या माध्यमातून काहींना आम्ही वारसदार असल्याचं थोडंसं हे
नाही, मला वाटते आत्ता त्यांना आठवण का आली हा प्रश्न आहे. राजकीयदृष्ट्या हा एका बाजूला ते म्हणतात हा घरगुती विषय आहे आमचा, आम्ही ते बघून घेऊ, मग तुम्हाला आत्ताच कोल्हापूरमध्ये याची वेळ का आणली? आणि मुळात भाजपनं हे अगदी खास विमान पाठवून, चार्टर्ड विमान पाठवून त्यांना आणण्याची वेळ आली, याचा अर्थ पायाखालची वाळू घसरलेली आहे, मुद्दा त्यांच्याकडे कुठलाही राहिलेला नाही आहे. आणि म्हणून कुठलं तरी जो काहीतरी उकरून काढायचं आणि लोकांच्यासमोर दिशाभूल करायची. मुळातच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई असतील, या महामानवांबद्दलचा एक वेगळा नरेटिव्ह लोकांच्यामध्ये सेट करायचा आणि इतिहास बदलायचा प्रयत्नाचा हा षडयंत्राचा एक भाग आहे.
कुठेतरी कायदा आणि
मला कायदा आणि सुव्यवस्था काही बिघडणार नाही. कोल्हापूरकरांनी शाहू महाराजांना आपलं मानलेलं आहे आणि आपला गादीचा सन्मान कशा पद्धतीनं ठेवायचा हे मताद्वारे लोक निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणे घेतील.